गांधीनगर प्रभाग क्रमांक चार मधील मतदार नावे दुसऱ्या प्रभागात गेल्याने प्रशासनाकडून सर्वेक्षण सुरू. जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार महानगरपालिकेचे अधिकारी मैदानात. दुपारपर्यंत दोनशे मतदारांची नावे दुसऱ्या प्रभागात आढळली. जालना शहरातील गांधीनगर प्रभाग क्रमांक चार मध्ये मोठ्या प्रमाणावर मतदारांची नावे दुसऱ्या प्रभागात समाविष्ट झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अजमत खान, अकबर खान तसेच माजी नगरसेवक फारुख तुंडीवाले आणि आरिफ खान यांनी जिल्हाधिकारी मॅडम यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून दिला होता. या तक्रारीची दखल घेत जिल्हाधिकारी मॅडम यांच्या सूचनेनुसार महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी आज दिनांक वीस डिसेंबर रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता गांधीनगर परिसरात प्रत्यक्ष सर्वेक्षण सुरू केले आहे. सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत करण्यात आलेल्या तपासणीत तब्बल दोनशे मतदारांची नावे तपासण्यात आली असून हे सर्व मतदार प्रत्यक्षात गांधीनगर प्रभाग क्रमांक चारचे रहिवासी असतानाही त्यांची नावे इतर प्रभागामध्ये गेल्याचे निदर्शनास आल्याची माहिती माजी नगरसेवक फारुख तुंडीवाले यांनी दिली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना फारुख तुंडीवाले यांनी गंभीर आरोप करत म्हटले की काही राजकीय लोकांच्या दबावाखाली येऊन महानगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांनी मुद्दामहून प्रभाग क्रमांक चार मधील मतदारांची नावे इतर प्रभागामध्ये पळविली आहे. हा प्रकार लोकशाही प्रक्रियेस घातक असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान ज्येष्ठ समाजसेवक आणि माजी नगरसेवक अकबर खान यांनी माध्यमांशी बोलताना जिल्हाधिकारी मॅडम यांचे आभार व्यक्त केले. आमच्या मागणीची तत्काळ दखल घेत सर्वेक्षण सुरू केल्याबद्दल त्यांनी प्रशासनाचे आभार मानले. तसेच राजकीय दबावामुळे मतदारांची नावे इकडे तिकडे हलवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे जिल्हाधिकारी मॅडम यांनी लक्ष घालून महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व सुरळीत पार पडेल याची दक्षता घ्यावी अशी मागणी आणि आवाहन यावेळी करण्यात आले आहे.